नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 2024च्या निवडणुकांनी अनेक गोष्टी सिद्ध केल्या, अनेक गोष्टी खोडून काढल्या आणि त्याच्यामधली मोठी गोष्ट जी आहे ती अर्थातच काँग्रेस पक्षासाठी लागू होते. जशा भारतीय जनता पक्षासाठी अनेक गोष्टी लागू होतात आणि त्याच्यामधून ते काहीतरी धडा शिकतील अशी अपेक्षा आहे. निदान तसा ते कल दाखवतायत असं आज म्हणता येईल. काँग्रेसच्या बाबतीत काय म्हणता येईल हा एक मोठा प्रश्न आहे आणि तो कायम प्रश्न आहे. मला वाटतं 2014 नंतर ते 19 हरले, ही तिसरी वेळ आहे की जेव्हा काँग्रेसचं राज्य देशामध्ये येऊ शकलेलं नाहीये. माझ्या वेळेला म्हणजे मी ज्या वेळेला SSC झाले त्यावेळेला SSC ला एखादा विद्यार्थी जर का नापास झाला तर एक मोठी गडबड होऊन जायची मित्रांनो. ती अशी की असा जो विद्यार्थी असेल तो एक तर नॉन मॅट्रिक अशी त्याला, म्हणजे एक तर मॅट्रिक तरी नाही तर नॉन मॅट्रिक तरी अशी एक हे मिळून जायची त्याला उपाधी. आणि मग जर का त्यांनी प्रयत्न करायचं ठरवलं की नाही मला परीक्षा तर द्यायलाच पाहिजे, तर ती परीक्षा द्यायची ना, तर आता SSC म्हणजे शेवटचं वर्ष शाळेमधलं, म्हणजे तुम्ही नाव पूर्वी कसं असायचं, त्याच्या आधी कसं असायचं, 11वी SSC आमची असेल किंवा 10वी सुद्धा, 9वी पर्यंत तुम्ही कधी नापास झालात तर तुम्ही पुढच्या वर्षी परत शाळेत जात होतात, परत त्याच वर्गात बसत होतात आणि त्याच वर्गात बसून आपला संपूर्ण तो अभ्यासक्रम आहे तो पुन्हा त्याचा अभ्यास करायचा, पुन्हा त्याच्यातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करायचा, अशी ती पद्धत होती. ती कदाचित आज सुद्धा असेल. पण SSC ला नापास झालेला विद्यार्थी असतो त्याला परत वर्गात तो जाता येत नाही, कारण वर्गच नाही. SSC ला नापास झालेल्या विद्यार्थ्याला कोणी शाळेत परत प्रवेश देत नाही आणि म्हणजे तो घरी बसला. आणि घरी बसून काय करायचं, तर घरी बसून त्यांनी आता अभ्यास करायचा आहे आणि घरी बसून उजळणी करून आपला अभ्यास करून त्याला पुन्हा परीक्षा कधी देता येते, तर जेव्हा बोर्ड परीक्षा घेतं तेव्हा, म्हणजे त्यावेळी दर 6 महिन्यांनी घ्यायचे किंवा एक तर 6 महिन्यांनी नाही तर परत वर्षभराने परीक्षा द्यायची, अशी पद्धत होती. त्यामुळे SSC ला नापास झालेला विद्यार्थी आहे ना, त्याची परिस्थिती अगदी केविलवाणी होऊन जायची, कारण त्यांचा दैनंदिन कार्यक्रम ज्याला म्हणतो आपण तो कार्यक्रम संपूर्ण विस्कटून गेलेला असायचा. काँग्रेस पक्षाची तीच परिस्थिती झालेली आहे. 14 नंतर त्यांनी मारे त्यांच्या काय 40च्या आसपास जागा त्यावेळेला आलेल्या होत्या, 19ला त्या थोड्या वाढल्या, 52-55 पर्यंत गेल्या काहीतरी, आता 99 पर्यंत गेलेल्या आहेत, पण तरी सुद्धा त्यांना 100 इथं गाठता आलेली नाहीच आहे. म्हणजे तिन्ही वेळेला हा SSC चा विद्यार्थी नापासच झालेला आहे आणि तो वर्गात जाऊन बसू शकत नाही. त्यांनी घरी बसायचं आणि अभ्यासाची उजळणी करायची. पुन्हा परीक्षा कधी येणार आहे, ती 5 वर्षांनी येणार आहे. अशा दुष्टचक्रामध्ये काँग्रेस एका बाजूला गेलेला आहे आणि गंमत बघा कशी की हा जो SSC ला नापास जो विद्यार्थी मी म्हणते तो त्याच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट अभ्यासाची तयारी करायचा. किती असेल त्याची जी समज होती त्या समजानुसार त्याची तयारी झालेली असायची. आणि मग जेव्हा पूर्णपणे त्याची सगळी उजळणी करायची आणि पुन्हा एकदा परीक्षेला बसायचं तर त्याला पुन्हा एकदा सगळं ते वाचन करायला पाहिजे, त्याच्यावरचे प्रश्न सोडवून तयारी करायला पाहिजे. आपण म्हणतो तशी दोनदा, तीनदा, चारदा डमी परीक्षा दिल्यासारखा अभ्यास करत राहायचा. याच्या पलीकडे त्याच्या हातामध्ये काही नसतं. पण काँग्रेसची अवस्था बघा काय झालेली आहे. 2024च्या निवडणुकीने भाजपपेक्षाही कडू धडा जर का कुठला दिला असेल तर तो काँग्रेसला दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांना आतापर्यंत माहिती झालेला आहे की नेमका हा चमत्कार काय झालेला होता. चमत्कार अशासाठी म्हणायचं की भाजपच्या जागा 302 वरून घसरल्या आणि 240 पर्यंत येऊन ठेपल्या. ही जी साधारण 60-62 जागांची तफावत झाली, ती तफावत ही देशभर मुस्लिम व्होटिंग जे आहे, मुस्लिमांचं मतदान हे पूर्णपणे एका बाजूला पारड्यामध्ये कललेलं दिसलं. आणि त्यांच्याच सोबत या देशामध्ये ज्यांना ज्यांना संविधान बचाव म्हणजे घटनेमध्ये भाजप काहीतरी मोठी दुरुस्ती करणार आहे आणि ही दुरुस्ती अशी असेल की कदाचित आपलं आरक्षण जाईल किंवा इतर अनेक प्रकारच्या अशा त्यांच्या ज्या काही भीती त्यांच्या मनामध्ये होत्या, असा सगळा जो एक वर्ग होता, खास करून त्याच्यामधला एक पददलित वर्ग आपण ज्याला म्हणू असा वर्ग हा ह्या अपप्रचारामुळे प्रभावित झालेला होता आणि त्यांनी देखील भाजपच्या विरोधामध्ये एकवटून मतदान केलेलं दिसतं. मग हे दोन वर्ग ज्या वेळेला एकत्र आले आणि त्यांनी काँग्रेसला मतदान केलं असं म्हटलं जातं, त्याचे जे अंदाज व्यक्त केलेले आहेत एक्झिट पोलनी ते अगदी म्हणजे पूर्णपणे कल जो आहे तो काँग्रेसच्या बाजूने गेलेला दिसतो. इथे मी काँग्रेस म्हणते त्याचा अर्थ अर्थातच इंडिया अलायन्स असा आहे. म्हणजे काँग्रेसचे उत्तर प्रदेशामध्ये त्यांचा जो सहयोग होता तो समाजवादी पक्षाबरोबर, बिहारमध्ये असेल तर तो लालू बरोबर, तिथे डाळ शिजली नाही कारण तिथे नितीश कुमार जे आहेत ते भाजप सोबत आले. महाराष्ट्रात त्यांची डाळ शिजलेली आपल्याला दिसली. आणि पश्चिम बंगालमध्ये सुद्धा TMC ला जी मतं मिळाली ती देखील अशाच पद्धतीच्या राजकीय ध्रुवीकरणातून मिळालेली दिसली. आकडेवारी बघितली का तुम्ही? आकडेवारी असं सांगते की मुस्लिम जिथे जिथे मुसलमानांची एक लोकसंख्या जास्त आहे किंवा अशी दलित पददलितांची संख्या जास्त आहे तिथे तिथे मतदान हे 90% जास्त झालेलं दिसतं. काही ठिकाणी 93% म्हणतायत, काही जण 95%, काही राज्यांमध्ये, तर काही राज्यांमध्ये 94%. अशा पद्धतीने तुम्ही जर का बघाल तर 90हून अधिक टक्के मतदान या वर्गांनी केलेलं आपल्याला दिसतं. आणि मग त्यांचं जे एकंदरीत सगळं वजन आहे ते वजन इंडिया अलायन्सकडे गेलेलं आहे आणि त्यामुळे इंडिया अलायन्सला जो जागांचा जो फायदा झाला तो फायदा आपल्याला झालेला दिसतो. म्हणजे ज्या 60-65 जागा भाजपने गमावल्या त्याचा लाभार्थी कोण झाले तर ते काँग्रेस आणि त्याचे सहयोगी पक्ष झालेले होते. मला प्रश्न असा पडलेला आहे मित्रांनो, तुम्ही म्हणाल ही सगळी परत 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 आकडेवारी टक्केवारी कशासाठी पाहिजे? ह्याचाच अर्थ काय होतो बघा तुम्ही, की ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की हिंदूंनी जे मतदान केलं ते साधारणपणे 50 किंवा 52-55च्या पुढे गेलेलं नाही. म्हणजे 45% हिंदू समाज जो आहे तो मतदानापासून दूर राहिलेला आहे असं आपल्याला दिसतं. त्याची कारणं अनेक असू शकतात. काही जण केवळ उदासीन असतील म्हणून, काहींना नोटा देण्याचं सुद्धा स्वारस्य उरलेलं नव्हतं त्या निवडणूक प्रक्रियेत, किंवा कसंही असेल. आता गंमत अशी आहे की दुसरा एक सिद्धांत आपल्याला सांगितला जातोय की हे जे मुस्लिमांचं जे एकमत झालेलं होतं किंवा पददलितांचं झालेलं होतं त्याचा सर्वात मोठा फटका हा भाजपला बसलेला आहे. म्हणजे हे मतदान जे आहे ते भाजपकडे अजिबात झुकलेलं नव्हतं. तर हीच एक मोठी डेंजरस गोष्ट नाही आहे का मित्रांनो? बघा तुम्ही विचार करा की जिथे 90%हून अधिक मुस्लिमांनी मतदान केलं आणि ते सर्व त्यांनी कुठला कोणाच्या पारड्यात टाकलं तर ते काँग्रेस आणि त्याच्या सहयोगी पक्षाच्या पारड्यात टाकलं. ह्याचाच अर्थ असा की ही जी काही आजची संख्याबळ आलेलं आहे ना काँग्रेसचं असेल किंवा त्याच्या सहयोगी पक्षांचं असेल, ह्याला आपण बेस्ट परफॉर्मन्स म्हणू शकतो. म्हणजे त्यांच्या कुवतीनुसार मिळवलेल्या अधिकतम जागा ज्या कुठच्या असतील तर ते आजचं चित्र जे आहे ते दिसतं. त्यांना वाढायचं असेल, समजा काँग्रेसला आपल्या जागा वाढवायच्या असल्या, सहयोगी पक्षांना वाढवायच्या असल्या जागा, तर त्यांना अधिकाधिक ध्रुवीकरण करावं लागतंय. आणि हे ध्रुवीकरण जर का ऑलरेडी 90-95% जाऊन पोहोचलं असेल तर त्यांना वाढायला स्कोप पुढे 3 ते 5% उरलेला आहे. 3 ते 5% ते उरू शकतात. म्हणजे ते जागा किती मिळवू शकतात, आज ज्या जागा त्यांच्या मिळालेल्या आहेत त्याच्या पलीकडे ते जाऊ शकणार नाहीयेत, फार त्याच्यामध्ये फरक पडणार नाही. पण भाजपला मात्र जर का आपलं पर्सेंटेज जे आहे ते वाढवायचं झालं तर त्यांच्यासाठी स्कोप खूप मोठा आहे. कारण जवळजवळ आपण म्हणू कमीत कमी 40 ते 45% हिंदूंनी मतदान केलं नाही. तुम्ही जर का ह्या मोठ्या जनसंख्येला नुसतं मतदान करायला जरी प्रवृत्त केलं तरी सुद्धा एक खूप मोठा त्याचा लाभ जो आहे तो भाजपकडे झुकू शकतो अशी परिस्थिती आहे. म्हणजेच याचा अर्थ असा मित्रांनो, ह्याच्यानंतर काँग्रेसनी कितीही रेटा लावला, कितीही जोर केला तरी देखील त्यांच्या जागा ज्या आहेत त्या 99 म्हणजे उणे उणे प्लस मायनस धरा तुम्ही 20, 120, 130 पर्यंत जाऊ शकतील. भाजपला वाढायला जागांचा स्कोप आहे, काँग्रेसला किंवा त्याच्या सहयोगी दलांना फारसा स्कोप उरलेला नाहीये, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांचं जे सगळं मताधिक्य जे आहे आणि त्यांचे एक 237 जे सदस्य सांगितले जातात आणि त्याच्यात ते म्हणतात की ते सुद्धा कितीनी 272च्या जवळपास येऊन पोहोचलेले, 30-35 जागा त्यांना वाढवायच्या आहेत फक्त. पण ह्या 30-35 जागा वाढवण्यासाठी त्यांच्याकडे स्कोप उरलेला नाहीये, कारण ते वाढवून वाढवून किती वाढणार? जर का ऑलरेडी 95-97% लोकांनी मतदान केलेलं आहे तर त्यांची म्हणून जी एक गठ्ठा व्होट बँक आहे ती व्होट बँक आता सिलिंगला पोचली असं आपण म्हणू शकतो. हिंदूंचं तसं झालेलं नाहीये, त्यांना स्कोप जरूर आहे, त्यांना स्कोप आहे. कोणीतरी काहीतरी एक स्टॅटिस्टिक्स काढलं की भाजपला जर का आणखी 6 ते काय 7 लाख मतं मिळाली असती तर त्यांच्या जागा ज्या आहेत त्या आणखी 20 नी वाढू शकल्या असत्या, किंवा 7 लाख आज जी मिळालेली आहे त्याच्यापेक्षा 7 लाख मतं कमी मिळाली असती तर त्या जागा 20 नी घटल्या सुद्धा असत्या. आता हे कसं किती नाजूक पर्सेंटेज आहे बघा. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचं सुद्धा पर्सेंटेज तुम्हाला सांगितलं की केवळ 2 लाखाचा फरक आहे मतांमध्ये. तुम्ही जर का बघाल सर्व भाजप आघाडी विरुद्ध काँग्रेस आघाडी असा जर का आपण तुलनात्मक अभ्यास केला तर फरक फक्त 2 लाखाचा उरला आणि हा 2 लाखाचा जो फरक आहे तो वाढवणं भाजपच्या हातात आहे, कारण त्यांचा मतदार उदासीन राहिलाय, काँग्रेसचा नाही. काँग्रेसचा संपूर्ण शक्तीनिशी त्या निवडणुकीत उतरला. जेव्हा तुम्ही संपूर्ण शक्तीनिशी त्या निवडणुकीत उतरलाय तेव्हा तुम्हाला तुमची शक्ती वाढवण्यासाठी आता स्कोप उरलेला नाही, वाव उरलेला नाही. त्यामुळे ह्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा अधिक भरीव कामगिरी, अधिक चांगली कामगिरी करायची तर काँग्रेसला ते ज्या वोट बँकेवरती विसंबून राहिलेले आहेत त्या वोट बँकेवर विसंबून काही ही कामगिरी करता येणार नाही. आणि मग त्यांनी जर का दुसऱ्या कुठल्या वोट बँकेला हात लावायचा ठरवला तर काय काय होईल लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये मला तर असं वाटतं की काँग्रेसने जे आश्वासन दिलेलं होतं की ओबीसीच्या कोट्यामधून आम्ही मुस्लिमांना आरक्षण देऊ, ह्याचा जो फटका आहे तो ओबीसींना सर्वात जास्त बसला. तुम्हाला सर्व राज्यांमध्ये दिसून येईल की ओबीसींचं जे वोटिंग आहे ते भाजपकडे का झुकलं. आता ह्याच्यामध्ये फरक करायचा झाला तर काँग्रेसला दोन पावलं मागे यायला लागेल, त्यांना डिक्लेअर करावं लागेल की आम्ही ओबीसींचं जे शेअर आहे तो शेअर त्यांचा वाटा कमी करणार नाही. तसं झालं तर मुस्लिम दुखवतात. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने ते समीकरण बसवलेलं आहे की कोणाला ना कोणाला तरी दुखवल्याशिवाय तुम्हाला तुमचा शेअर वाढवता येणार नाही. आणि ज्यावेळी तुम्ही एखाद्याला दुखवाल त्यावेळी तो परांगमुख होऊन दुसरीकडे जाण्याची शक्यता आहे. तेव्हा असा जो एक आपण म्हणू अतिशय डेलिकेट बॅलन्स, ज्याला नाजूक समतोल जो आहे तो काँग्रेसने करून जरूर दाखवलेला आहे, तारेवरची कसरत करून दाखवली आहे. पण प्रत्येक वेळी तारेवरची कसरत करता येत नसते, कारण तुमच्याकडे काहीतरी स्टेबल अशी वोट बँक लागते. आणि ही स्टेबल वोट बँक जी आहे ती जितकं म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर 1 लिटर पाण्याची बाटली जी आहे ती 1 लिटर पाण्याची बाटली काँग्रेसची ही 50 ml फक्त उरलेला आहे त्यांच्याकडे आणखी भरण्यासाठी. पण भाजपची जी 1 लिटरची बाटली आहे ती अर्धी भरलेली आहे, त्यांना वाढायला पुष्कळ स्कोप आहे. असा फरक आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ही जी निवडणूक आहे काँग्रेसनी जरी मोठा अगदी सर्व माध्यम जी आहेत तुम्हाला चढाबढाके म्हणतात तशी रंगून रंगून सांगतायत काँग्रेस कशी जिंकली. काँग्रेस जर का जिंकली असती तर त्यांचा पंतप्रधान व्हायला पाहिजे होता, तो तर काही झालेला नाहीये. आणि पुढच्या वेळी पंतप्रधान होईल अशी आशा ठेवायची तर त्यांची 1 लिटरची बाटली ही अगोदरच पूर्णपणे भरून गेलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना लिंक शेअर करा, हा व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जे सहकार्य माझ्यासोबत आहे ते कायम असू द्या. धन्यवाद.